काही मंडळी जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या मंडळींनी 10 दिवसापूर्वी मला बोलावून काही मुद्दे दिले आणि ह्या मुद्द्याचं तुम्ही स्पष्टीकरण द्या असं सांगितलं. त्यानंतर 7 दिवसाची त्यांनी मला मुदत दिली होती. 7 दिवस त्यांनी मुदत दिल्याप्रमाणे त्यांनी वाट पाहायला हवी होती, पण ज्या दिवशी मला पत्र दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशीच धर्मादाय आयुक्तांकडे त्यांनी त्याची तक्रार केली. काही मान्यवरांना दिलं, काही लोकांना ते सोशल मीडियावर व्हायरल करायला सांगितलं. म्हणजे त्यांना ते पत्रकार संघातल्या कारभाराचं घेणं देणं नव्हतं, त्यांना फक्त बदनाम करायचं होतं मला. त्या पद्धतीनं त्यांनी ते सगळं केलं आहे. जे आपले CA आहेत ते आज पण एका दवाखान्यात ॲडमिट आहेत, तरी पण मी एका वकील मित्रांना घेऊन त्यांनी जे काय प्रश्न काढले होते, प्रश्ननिहाय प्रत्येक मुद्द्याचं आपण उत्तर दिलेलं आहे. सगळ्या सभासदांना ते पाठवलेलं आहे. ज्या ज्या मान्यवर संपादकांकडे जाऊन ह्यांनी मिसगाईड केलं, त्यांचा गैरसमज करून दिलं, त्यांना पण भेटून आपली बाजू सगळी मांडलेली आहे. ते पण ते सगळ्यांच्याच ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. तरीसुद्धा सभासद हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. ह्या सभासदांच्या विश्वासावर मी आज येतो उभा आहे. त्या सभासदांच्या मनात कुठलाही गैरसमज माझ्याबद्दल नसावा. जरी असेल तरी तुम्ही विचारू शकता, मी त्याचे उत्तर आपल्याला देणार आहे. आपल्याला ते सगळा हिशोब तर दिलेलाच आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पत्रकार संघाचा कुठलाही व्यवहार आपण रुटीनं करत नसतो. जो काही व्यवहार आहे तो दोघांच्या तिघांच्या सहीनं चालतो. आपण मेडिक्लेम योजना राबवली, राज्यातच त्याचं कौतुक होत आहे. ह्या लोकांचं म्हणणं आहे, तुम्ही मेडिकलला एवढे पैसे कशासाठी खर्च करता? माझं असं म्हणणं आहे, पत्रकारांसाठी पत्रकार संघ आहे. पत्रकारांच्या आरोग्याची काळजी पत्रकार संघानं घेणं काही चुकीचं आहे का हो? आणि मी ज्या वेळेला अध्यक्ष झालो त्यावेळेला 15 लाखाच्या ठेवी होत्या, आज त्या ठेवी 38 लाखाच्या आहेत. ह्याने असं गैरसमज करून देतात, 40 लाखाच्या ठेवी होत्या, 10 वर्षात वाढायला पाहिजे होत्या. पण जे आहे ते ऑडिट रिपोर्टवर आहे. मनोज भटकर ज्या वेळेला अध्यक्ष होते त्याच्यानंतर मी अध्यक्ष झालो. मी अध्यक्ष असतानाचा आकडा ठेवीचा आणि आजचा आकडा हे आहे, सगळं ऑडिटमध्ये आहे. मी काही चुकीची माहिती सांगत नाही. त्याशिवाय किमान 2 कोटी रुपयाचे आरोग्याची सुविधा त्या मेडिक्लेमच्या माध्यमातून झाली. 2.5 कोटी रुपयाचा उपचार आपण एवढ्या 10 वर्षात घेतलेत. कोविड काळात अनेकांना याचा फायदा झाला. आपल्याला पगार कमी आहे. कोविडमध्ये आपल्याला एका व्यापारी मित्रांना 50,000 रुपये दिले, आपले 50,000 घातले आपण त्या साई सुपरला. आपण चेकनं ते सुद्धा दिलेत, साई सुपरवाल्याला दिले. तिथून आपण आपल्या सभासदांना धान्य स्वरूपात, ह्याच्या स्वरूपात मदत झाली. एका चुकीचं केलं का आपण? शिष्यवृत्ती देतो, त्यांचं म्हणणं पुरस्कार बंद केले, अकाउंट बंद केलं रंगांना वैद्यच्या खात्याचं एफडीचं. रंगांनाच्याच नाव, बाबारावच्या कलांच्याच नावानं शिष्यवृत्ती सुरू केली. त्यांनी शिष्यवृत्ती दिली, शैक्षणिक मदत झाली. हे काय चुकीचं केलं का मी? असं तुम्हाला वाटतं का मी चुकीचं कुठलं काम केलं आता?
नाही.
मी शेवटी सगळ्यांच्या शेवटी पण बोलणारच आहे. माझा एकच आत्ता मुद्दा आहे की जे आपल्या मनात जर माझ्या कारभाराबद्दल, माझ्या ह्याच्याबद्दल शंका असेल तुम्ही सांगा. मी जर काय गैरप्रकार केला असेल, संघ नाही, संचार नाही, मी पत्रकारितेतूनच बाजूला सरकतो, एवढं बोलतो. आणि सगळ्याच्या शेवटी मी जर आपण काय प्रश्न उपस्थित केला तर मी ते बोलणार, तर शेवटी पण बोलेल.